नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्टाफ नर्स या पदासाठी ज्यांनी कोणी फॉर्म भरले तर या पदासाठी किंवा त्या लेखी परीक्षेमध्ये येणारे असे संभाव्य परीक्षेत रिपीट होणारे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या या व्हिडिओमध्ये आज आपण येणाऱ्या पदभरती 2025वर फोकस करून भरतीमध्ये जे लॅब असिस्टंट आणि टेक्निशियन पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. दुधामध्ये खालीलपैकी कोणती शर्करा उपलब्ध असते? दुधामध्ये कोणती शर्करा उपलब्ध असते असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य अचूक उत्तर तुम्हाला गेस करायचं आहे. बघा, माल्टोज, फ्रुक्टोज, सुक्रोज, लॅक्टोज. दुधामध्ये कोणती शर्करा आहे तर लॅक्टोज. पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लाळेमध्ये असलेल्या स्रावाचे नाव काय आहे? लाळेमध्ये जो स्राव असतो तर त्या स्रावाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले पेप्सिन, लायकेज, अमायलेज यापैकी नाही. तर कोणता स्राव असतो लाळेमध्ये? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क. काय लाळेमध्ये जो असलेला स्राव आहे ह्याचं नाव काय आहे? मायलेज. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? लोह खनिजाचं प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होईल? क्षय, डायरिया, अनिमिया, बेरीबेरी. काय उत्तर असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे ॲनिमिया. आहारामध्ये लोह खनिजाचं प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर ॲनिमिया हा आजार होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीराचे तापमान समतोल राखणारी ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? ग्रंथींचे नाव तुम्हाला दिले आणि शरीराचं तापमान समतोल राखणारी ग्रंथी तुम्हाला विचारली. बघा, चेतापेशी, हायपोथॅमलस, चेतासंस्था, अस्थिमज्जा. तापमान समतोल राखणारी ग्रंथी कोणती आहे? पर्याय नंबर ब, हायपोथॅमलस. ही जी ग्रंथी ही काय करते? मानवी शरीराचं तापमान समतोल राखते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीपैकी कोणत्या क्षेत्रातून मिथेन वायूची निर्मिती होते? मिथेन वायूची निर्मिती कोणत्या क्षेत्रामधून होते? बघा, गव्हाचं शेत, कापसाचे शेत, भाताचे शेत, भुईमुगाचे शेत. काय योग्य उत्तर असेल? कोणत्या क्षेत्रामधून मिथेन वायूची निर्मिती होते? मिथेन वायू, पर्याय नंबर क. भाताचं जे शेत असतं ना, हे शेतामधून काय होतं? मिथेन वायूची निर्मिती होते. म्हणून याचा योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? भाताचे शेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
मिक्झो व्हायरस जंतूमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? मिक्झो व्हायरस जंतू या जंतूमुळे तुम्हाला खालीलपैकी कोणता रोग होतोय असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले प्लेग, पिवळा ताप, इबोला, गोवर. मिक्झो व्हायरस जंतू, पर्याय नंबर ड. मिक्झो व्हायरस जंतूमुळे काय होतं तर गोवर हा रोग होतो. म्हणून याचं अचूक आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, गोवर. पुढचा प्रश्न आपण बघूया. सोनार यंत्रणेच्या वापरामुळे वैद्यकशास्त्रात कोणते तंत्र निर्माण झाले आहे? सोनार यंत्रणेच्या वापराने वैद्यकशास्त्रात कोणते तंत्र निर्माण झाले? क्षकिरण, लेजर, सोनोग्राफी, किरणस्वारी. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. सोनार यंत्रणेच्या वापराने कोणतं यंत्र तयार झालेले आहे? पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. सोनोग्राफी हे जे यंत्र हे काय आहे? सोनार यंत्रणेच्या वापराने वैद्यकशास्त्रात निर्माण झालेलं तंत्र आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दातांचा रक्तपिती रोग म्हणजेच कोणता रोग आहे? बघा पर्यायामध्ये काय काय दिलं तुम्हाला. रात आंधळेपणा, बेरीबेरी, स्कर्वी यापैकी नाही. योग्य उत्तर पर्यायामधून निवडायचं आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. चॅनलवर पहिल्यांदाच असतात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. काही कमेंट असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायचे आहेत. दातांचा रक्तपिती रोग म्हणजेच कोणता रोग आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, स्कर्वी हा जो रोग आहे हा काय आहे? दातांचा रक्तपिती रोग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिरा खालीलपैकी काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. हिरा खालीलपैकी काय आहे? अधातू आहे का झिंक आहे का कार्बन आहे का जस्त आहे? काय आहे हिरा? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, हिरा हा काय आहे? अधातू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पेपेन हे औषध द्रव्य खालीलपैकी कोणत्या फळापासून काढले जाते? पेपेन हे औषध द्रव्य आहे, हे कोणत्या फळापासून काढलं जातं? लिंबू, लिची, पेरू, पपई. नावामध्येच उत्तर याचं. पेपेन पर्याय नंबर ड, पपई ह्या फळापासून काय हे पेपेन औषधद्रव्य काढले जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त घनता आहे? घनता तुम्हाला विचारली, कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त आहे? जे तुम्हाला पदार्थ दिले त्यापैकी कोणत्या पदार्थाची सर्वात जास्त घनता आहे असा प्रश्न आहे. पाणी, हवा, ऑक्सिजन, पारा असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, पारा या पदार्थाची सर्वात जास्त घनता आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गंडमाळा म्हणजे कोणत्या ग्रंथींना आलेली सूज होय? गंडमाळा म्हणजेच कोणत्या ग्रंथींना आलेली सूज होय? बघा ग्रंथी दिले तुम्हाला, वृषण ग्रंथी, थायमस ग्रंथी, थायरॉइड ग्रंथी किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क, थायरॉइड. गंडमाळा म्हणजे थायरॉइड या ग्रंथींना आलेली सूज होय. पुढचा प्रश्न आपण बघूया.
कोणत्या रक्तपेशी शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करण्यास मदत करतात? चार पर्याय तुमच्या समोर दिले, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, प्लेटलेट्स, हिरव्या. योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये देत चला. कोणत्या रक्तपेशी शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करण्यास मदत करतात? तांबड्या पेशी करतात का पांढऱ्या पेशी करतात का प्लेटलेट्स करतात? योग्य उत्तर काय ते कमेंटमध्ये देत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती ग्रंथी डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे? कोणती ग्रंथी की जी डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे? बघा, लिव्हर, थायरॉइड, पॅनक्रियाज यापैकी नाही. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर क, पॅनक्रियाज ही जी ग्रंथी आहे ही काय आहे? डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. लहान मुलांना खालीलपैकी कोणता रोग होऊ नये म्हणून BCG लस टोचून देतात? लहान मुलांना कोणता रोग होऊ नये म्हणून BCG लस दिली जाते? बघा, दमा, मलेरिया, क्षयरोग, पोलिओ. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर क, क्षयरोग. लहान मुलांना खालीलपैकी क्षयरोग होऊ नये म्हणून काय BCGची लस टोचून दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? पचन संस्थेचा भाग नाही असं तुम्हाला विचारलेलं. बघा, लहान आतडे, जठरे, यकृत, फुफ्फुसे, पचन संस्था. आणि या पचन संस्थेचा भाग कोणता नाही? तर पर्याय नंबर ड, फुफ्फुसे जे हे काय पचन संस्थेचा भाग नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओज घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर तुमचा प्रतिसाद चांगला भेटला तर आपण पुढील महत्त्वाचे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरी इम्पॉर्टंट सिरीजसुद्धा घेऊन येणार आहोत. तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी स्टाफ नर्समध्ये किंवा ANM किंवा GNM असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. ज्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया दुसऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.